प्रचंड ऊन पडायला सुरुवात झालेली आहे आणि ह्याच रणरणत्या उन्हात रस्त्यावरून कुठेतरी घुंगराचा आवाज कानावर पडला की आपले पाय आपसुकच त्या उसाच्या रसवंतीकडे वळतात. अंगाची झालेली लाही शांत करण्यासाठी प्रत्येक गरीब श्रीमंत व्यक्तीला ह्यापेक्षा उत्तम पर्याय कुठेच दिसत नाही. पण तुम्ही पाहिलं असेल की महाराष्ट्रातील अनेक रसवंतीगृहांचे नाव हे जास्त करून कानिफनाथ आणि Navnath असतात. पण या मागचं नेमकं कारण काय हेच आपण आज या आजच्या व्हिडिओत पाहणार आहोत. नमस्कार, मी निरंजन आणि तुम्ही पाहायला सुरुवात केली Infowari. सदन पट्ट्यातील पुणे मुंबई असो किंवा दुष्काळी भाग म्हणून ओळखलं जाणारं नांदेड परभणी, तुम्ही महाराष्ट्राच्या कोणत्याही आठवडी बाजारात जा किंवा एखाद्या खेडेगावाच्या फाट्यावर जा, तुम्हाला तिथे Navnath आणि कानिफनाथ नावांची rasvanti gruh दिसणारच. या रसवंतीगृहात प्रवेश करताच Navnath आणि कानिफनाथांचं देवदर्शन तुम्हाला होतं. या रसवंतीगृहांची खास वैशिष्ट्य म्हणजे आतमध्ये जाताच महाराष्ट्राची वेशभूषा परंपरा जपणारे गांधी टोपी घातलेले काका आणि उसाचा रसा एवढंच त्यांचं गोड बोलणं. महाराष्ट्राचा चांदा ते बांदा तुम्हाला हे दृश्य दिसणार. आता पाहूया मागचा इतिहास काय. पुणे जिल्ह्यातील सासवड जवळ असलेलं बोपगाव हे पाहायला गेलं तर दुष्काळी गाव. मात्र गावातील शेतकरी हे अफाट कष्टकरी असल्याने थोड्या पाण्याने आपली शेती जगवत होते. मात्र साखर कारखान्यांच्या अभावामुळे उसाला हवा तितका भाव मिळत नव्हता. मात्र या दरम्यान गावातील एका व्यक्तीने मुंबई गाठली. मात्र त्या व्यक्तीला मुंबईत गेल्यानंतर कळालं की आपल्या बोपगावच्या उसाला इतर शहरात मोठी मागणी आहे आणि या व्यक्तीने उसाच्या कापांचा व्यवसाय मुंबईत करायला सुरुवात केली. मात्र काही दिवसांनी rasvanti चालू करण्याची कल्पना या व्यक्तीच्या डोक्यात आली आणि बोपगावच्या उसाचा रस मुंबईत प्रसिद्ध झाला. पुढे बोपगाव शिवारातील इतर ग्रामस्थांनी देखील रसवंतीचा व्यवसाय सुरू केला. हे ग्रामस्थ जिथे जिथे आपल्या रसवंतीचा व्यवसाय सुरू करत होते तिथे त्यांना ग्राहकांचा प्रचंड प्रतिसाद मिळत होता. आता कानिफनाथ आणि Navnath नाव असण्यामागचा इतिहास पाहू. आपल्या भारतात अनेक पंथ आणि संप्रदाय आहेत आणि त्यापैकी एक संप्रदाय म्हणजे दत्त संप्रदाय आणि या दत्त संप्रदायाची शाखा आहे Navnath आणि या नवनाथांचे गुरु आहेत श्री दत्तात्रय. आता असं म्हणलं जातं की ह्या नवनाथांपैकी कानिफनाथांचा जन्म हत्तीच्या कणातून झाला होता आणि हत्तीला ऊस हा खूप प्रचंड प्रिय असतो, म्हणून कानिफनाथांना ऊस, रस आणि गुळ खूप आवडायचं, म्हणून त्यांच्या आदरप्रीत्य रसवंतीगृहांचं नाव कानिफनाथ ठेवलं जातं. महत्त्वाची गोष्ट म्हणजे या rasvanti gruh व्यवसायातील नव्वद टक्के व्यावसायिक हे पुण्यातील पुरंदर आणि भोर या दोन तालुक्यातील आहेत. पुरंदर आणि भोर तालुक्यातील लोक नाथ संप्रदायाची भक्तिभावाने पूजा करतात. पुरंदरमधील बोपगाव जवळच्या एका डोंगरामधील गुहेत नाथ संप्रदायांच्या नवनाथांपैकी एक म्हणजे कानिफनाथ हे तपस्येसाठी बसले होते. बोपगाव येथे कानिफनाथ आणि कानिफनाथांची समाधी सुद्धा आहे आणि या डोंगराच्या पायथ्याला बोपगाव हे गाव आहे, म्हणून कानिफनाथ हे अनेक rasvanti चालकांचे दैवत आहेत. म्हणून हे लोक श्रद्धेने कानिफनाथ आणि Navnath ही नावं rasvanti गृहाला देतात. पूर्वी लाकडी घाण्याचा वापर करून उसाचा रस काढला जायचा, त्यासाठी बैलांना या कामासाठी जुंपलं जायचं. मात्र ही पद्धत नामशेष झाल्याने त्याच्या जागी इलेक्ट्रिक मशीन आल्या, पण बैलांची आठवण म्हणून त्यांच्या गळ्यातील घुंगरू या रसाच्या मशीनला बांधलं जातं. ती स्टोरी कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या चॅनल Infowariला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तुर्तास खूप खूप धन्यवाद.